समोरचे जरा पत्रकार बंधूंना विनंती आहे, जरा थोडं बाजूला या.
जरा चॅनलवाल्यांना ते दिसू द्या. कुस्ती उत्सव मूर्ती, उत्साह मूर्ती, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आणि या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार तानाजीराव सावंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त परांडा मुक्कामी घेण्यात आलेलं कुस्ती मैदान, या कुस्ती मैदानची अंतिम कुस्ती आणि निलेश भाऊ पंच म्हणून आखाड्यात थांबायचे. दादा आपणही स्वतः थांबावं लागेल.
त्याचबरोबर पंच म्हणून बाळभाऊ पडगण, बाळभाऊ
बाळूभाऊ पडगण यांना विनंती, आपण आखाड्यात थांबा. हे पहा, सर्वांचा आभार मानण्यासाठी
सगळ्या सगळ्या वस्ताद मंडळीचं, सगळ्या पैलवानांचं या कुस्ती मैदानासाठी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सगळ्या प्रेक्षकांचं, पैलवानांचं, वस्तादांचं, या संयोजक मंडळीचं मनापासून आभार मानतो. एवढं सुंदर नियोजन राहुल डोके आणि त्यांच्या सर्व टीमनं केलं, त्या सगळ्या टीमचा आभार मानतो. पण राजाभाऊ, कुठंतरी एक खंत वाटते मनामध्ये की मी मगाशी पैलवानला म्हणलं, ज्याच्या जीवावर आपण मोठं झालो त्या लोकांना जर तुम्ही एवढी वाट बघायला लावणार असाल तर हे योग्य होणार नाही. आणि इथून पुढं दरवर्षी तर मैदान घेणार आहे आपण. मी भोमला सुद्धा संजय नानाला म्हणलो होतो, प्रत्येक तालुक्यात आपण अशा प्रकारचं कुस्तीचं मैदान घेणार आहे.
हो,
पण पहिला पुकार, दुसरा, तिसरा पुकार होऊन जर पैलवान येत नसेल तर विनंती आहे आपण छोट्या पैलवानांच्या कुस्त्या घेऊ. मी ही मनमानी ऐकून घ्यायला हे मैदान नाही, कारण हा मर्दानी खेळ समजला जातो. आणि चार चार वेळा पुकारून जर तुम्ही येत नसाल म्हणजे एवढे हजारोच्या संख्येनं पब्लिक बसलं इथं, हे तुमची वाट बघत बसलेलं असतं.
कुणाच्या तरी प्रेमाची,
त्याला त्याला तर सवाला लावणं योग्य नाही.
बरोबर आहे दादा, कुणाच्या तरी कुणाचं तरी प्रेम आपल्यासाठी तरसतंय हे योग्य नाही, याची जाणीव पैलवानांना ठेवावी. यातून हा संदेश या मैदानात घ्यावा ही दादांची इच्छा आहे.
या कुस्तीसाठी आपले पोलीस हवालदार शेख साहेब यांच्या वतीनं इज्जपवार साहेब यांच्या वतीनं एकवीसशे रुपये या सिकंदर शेखच्या कुस्तीला आलेले आहेत.
वाह,
इज्जपवार साहेब पी I.
परांडा पोलीस स्टेशनच्या वतीनं एकवीसशे रुपयाची देणगी इजपवार साहेबांच्या वतीनं जाहीर केलेली आहे. आणि पटाला लागलेला आहे सोनू कुमार, सिकंदर पेक्षा अर्धा फूट उंच जास्त असलेला, एका पायावर सिकंदर नाचायला लागलेला आहे. पंच फिरते राहा.
तुफानी कुस्ती चालू आखाड्यामध्ये. सोनू कुमार हरियाणा आणि या.
आणि या कुस्ती कुस्तीसाठी स्पॉन्सर म्हणून परांडा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांच्याकडून या कुस्तीसाठी तीन लाख रुपये देण्यात आले. भाऊ.
तीन लाखाची कुस्ती जाकीरभाई सौदागर यांच्या वतीनं लावण्यात आलेली आहे. अहो खूप मोठी दानत आहे त्यांच्याकडे, फार मोठं दानशूर व्यक्तिमत्व आहे जाकीरभाई. म्हणजे सामाजिक कार्यात कुठलंही क्षेत्र असू द्या, अगदी हिरिरीनं पुढच्या तोंडाला येऊन सहभागी होतात. सर्व धर्म समभावाचं प्रतीक म्हणजे कुस्ती आहे. इथं कोई अली करके आता है, कोई बजरंग बली करके आता है, दोनों का मकसद एक होता है भाई. कोई मंदिर बनाओ, कोई मस्जिद बनाओ, दोनों का पत्थर एक होता है. पण डोके साहेब आता खाली बसून कसं चालतंय? हा काळ उठून उभा राहण्याचा आहे. राहुलजी डोके साहेब, तुम्हाला कष्ट पडलं हे आम्हाला जाणीव आहे, पण कायमस्वरूपी मी अंतिम टप्प्यात आल्यावर तुम्हाला विचारणा करत असतोय, ती करतोय. आपण पुढच्या वर्षी मैदान घेणार का नाही? जरा पुढे या, तुम्ही पुढे व्हा, जाहीरपणे सांगा, जरा पुढे येऊन सांगा, असं नाही चालत. हो, हे पहा, उभा राहून सांगा की राव, असं कसं? मी तर म्हणतो आपल्याकडे माईकच द्यावा. हे पहा, हे का माईक हे हो का? हो ना ना, कुस्तीला बांधून घेतलं पाहिजे. सांगा की प्रत्येक वर्षी असंच मैदान घेणार असं जाहीर करतायत. जरा टाळ्या करा की टाळ्या त्यांच्यासाठी. आम्हाला माहित आहे तुम्हाला ह्यात कष्ट आहे, ह्याच्यात त्रास आहे, पण जनतेची इच्छा काय? समाज जरा आजूबाजूला बघा, एकही तटबंदी हलायला तयार नाही. या कुस्तीवरचं आणि तुमच्यावरचं प्रेम यातून दिसून येतंय. आणि निलेश भाऊ गायवाळ यांच्यातर्फे याही कुस्तीला पाच हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
सोनू कुमार आणि सिकंदर पैलवान.
हो, वडून छडी आणि सिकंदर शेख विजयी.
ओहो,
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
जय जय मातरम मात.